कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पत्रकार परिषदेमधून पालकमंत्री उदय सामंत यांनी मुंबई गोवा महामार्गाची सद्यस्थितीची सविस्तर माहिती दिली आहे. पाहूयात.
मी स्वतः रत्नागिरी कोल्हापूरवरनं देखील प्रवास करतो आणि मुंबई गोवा हायवेवरनं देखील प्रवास करतो. आम्ही आता जी माहिती घेतली, कशेडीपासून परशुरामपर्यंत, परशुरामपासून चिपळूणपर्यंत, चिपळूणचा मधला काही भाग जर सोडला तर चिपळूणपासून सावर्ड्यापर्यंत हा नॅशनल हायवे आपला एकदम पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर आरवलीपासून संगमेश्वरचा जो विषय आहे तो आरवलीचं काम देखील पूर्ण होत आलेलं आहे. प्रश्न राहिलाय फक्त संगमेश्वरचा. संगमेश्वरमध्ये सिंगल लेन ब्रिज असल्यामुळं आपल्याला ट्रॅफिक अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास आपल्याला ते थांबलेलं दिसतं. सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा डिसेंबर पर्यंत दुसरा पूल सुरू झाल्यानंतर हा देखील आपला प्रश्न निकालात निघणार आहे. पुढे विषय राहिला संगमेश्वर टू हातखंबा, ते काम थोडं संथगतीनं आहे, ते देखील लवकरात लवकर पावसाळ्याच्या अगोदर पावसाळ्यात वाहनांना आणि लोकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीच्या सूचना आपण दिल्या आहेत. बाकी लांजापासूनचा पुढचा रस्ता वाकेडपासूनचा अगदी गोव्यापर्यंत पूर्ण झालेला आहे. मिरा नागपूरचा विषय असा आहे, मिरा नागपूर हा मिऱ्यापासून साळवी स्टॉप पर्यंत पूर्ण झालेला आहे. साळवी स्टॉप पासून पुढे काम चालू आहे. कुवारबावच्या पुलाचं काम होणार आहे. कुवारबाव पासून अगदी पानवलपर्यंत बऱ्यापैकी काम झालेलं आहे. पानवल पासून हातखंब्यापर्यंत जंक्शन पर्यंत काम सुरू आहे. हातखंब्यापासून झरेवाडीपर्यंत काम पूर्ण झालेलं आहे. झरेवाडीचा मधला पॅच शिल्लक राहिला आहे. झरेवाडीपासून नागलेवाडीपर्यंत काम पूर्ण झालेलं आहे. पालीचं काम शिल्लक राहिलेलं आहे, ब्रिजचं, आणि बऱ्यापैकी आंबा घाटापर्यंत तो देखील पूर्ण झालाय. त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की काम ते पूर्ण झालेलं नाही किंवा ते रखडलेलं आहे. दोन्ही हायवेची कामं ही युद्धपातळीवर सुरू आहेत आणि पावसाळ्यामध्ये येणाऱ्या नागरिकांना आणि वाहन चालकांना त्रास होऊ नये याची दक्षता आम्ही घेणार आहोत.